नाव घ्यायला करते सुरुवात गणपतीला लावून फुलवात. नाव घ्यायला करते सुरुवात गणपतीला लावून फुलवात. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र. पती मिळो रामासारखे रेखाटले होते मनामध्ये चित्र. पाहुणे आले बघायला घेऊन बुलेट गाडी. गावाच्या कडेला आहे छोटी माडी. हळदीच्या दिवशी नेसून पिवळी साडी. घराकडे जायला आहे वाकडा तिकडा रस्ता. रस्त्याच्या कडेला घनदाट झाडी. तिकून आली वऱ्हाडाची गाडी. वऱ्हाडाच्या गाडीत दिली खोबऱ्याची वाटी. वऱ्हाडाच्या गाडीला दिली खोबऱ्याची वाटी. वऱ्हाडाची झाली मंडपात दाटी. सगळे सोयऱ्यांच्या झाल्या गाठी भेटी. दुपारचे वाजले 12. जमला परिवार सारा. आनंदाचा सुटला वारा. ब्राह्मण बोले मंगल. किलबिल परिवार करी दंगल. मंगल प्रसंगी धरला अंतरपाट. लग्न बंधन आहे रेशीम गाठ. नवरदेवाला ओवाळायला आणले पूजेचे ताट. लग्न लावून नवरदेव हसले. पाहुणे भोजनासाठी बसले. काही रुसले काही हसले. काही मंडपात नाही बसले. खूप मोठा आहे लगीन सोहळा. सर्व नातेवाईक झाले गोळा. सुरू झाली झाल. यायनीचे केले गाल लाल. वाजंत्र्यांनी पकडली चाल. होते दुष्काळाचे साल. काढले कर्ज लावले लग्न. सर्व नातेवाईक आहे मग्न. वेळ झाली आता सासरी जायची. मिळेल ती भाकरी आता सुखाने खायची. का रडते तू आता आई? खूप केली लग्नाची घाई. आले डोळ्यात पाणी ती छोटी ताई. आतापर्यंत होते कुवारी, आता झाले सासरीबाई. चालले आता सासरी, नजर मागे वळून पायी. उखाणा लिहिते सारिका ताई. उखाणा करते आता पुरा. नवरदेवाच्या डोक्याला मोत्याचा तुरा. सनई वाजे चौघडा वाजे सप्तसुरा. मी जाते माझ्या गावा. मला सर्वांनी आशीर्वाद द्यावा. संसाराची वाटचाल होईल आता सुरू. आई आता तू नको झुरू. नांदेल सुखाने सासरी. जशी गोकुळात वाजे बासरी. आतापर्यंत जपले आई बापाने जशी गाईची वासरी. सायंकाळी आहे लग्नाची वरात. ओलांडते माप टाकते पहिले पाऊल घरात. नंदांनी अडवले मला दारात. म्हणे नाव घ्या आता वहिनी. उखाणा करते आता पुरा. चुकले भुकले तर घ्या पदरात. रावांचे घेते नाव सुख समाधान येऊ दे माझ्या घरात. रावांचे घेते नाव सुख समाधान येऊ दे माझ्या घरात.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Marathi या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.